श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर शनीचं एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन होतं. त्यामुळे शनीचा शुभ अशुभ प्रभाव व्यक्तीवर जास्त काळ राहतो. 2023मध्ये शनीने संक्रमण करून कुंभ राशीत प्रवेश केला होता. 2024मध्ये देखील शनी आपली मूळ रास कुंभ राशीतच राहणार आहे. पण 29 मार्च 2025 रोजी शनी संक्रमण करून सर्वात शेवटची रास म्हणजे मीन राशीत प्रवेश करणार आहे. तर कुंभ राशीवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम राहील. शनीची साडेसाती आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक सह करिअरच्या दृष्टीने सुद्धा कष्टाची आणि त्रासदायक असते. या दरम्यान लोकांना कष्ट, प्रगतीत अडथळा, आजार, दुर्घटना यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे शनीचा शुभ अशुभ प्रभाव व्यक्तीवर जास्त काळ राहतो. या राशीवर असेल शनीची साडेसाती, जाणून घ्या. सध्याच्या काळात मकर, कुंभ आणि मीन राशीवर शनीची साडेसाती सुरू आहे. 2025मध्ये शनीने मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीची साडेसाती निघून जाईल. तर 2025मध्ये कुंभ, मीनसह मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहणार आहे. 2025मध्ये मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला परिणाम दिसून येईल, तर कुंभ राशीवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम राहील. शनीची साडेसाती आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिकसह करिअरच्या दृष्टीने सुद्धा कष्टाची आणि त्रासदायक असते. या दरम्यान लोकांना कष्ट, प्रगतीत अडथळा, आजार, दुर्घटना यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. जाणून घेऊया कोणत्या राशीवर काय परिणाम होईल. मेष रास. मार्च 2025पासून मेष राशीवर शनीची साडेसाती सुरू होताच अडचणी वाढतील. मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू लागेल. काही मोठे नुकसान होऊ शकते. तसेच उत्पन्न कमी होऊन खर्च वाढेल. याशिवाय शारीरिक समस्याही होतील. हाडांशी संबंधित आजार होऊ शकतात. अपघातात गंभीर दुखापत होऊ शकते. जोडीदाराची साथ मिळणार नाही. कुंभ रास. साडेसातीचा शेवटचा टप्पा कुंभ राशीच्या लोकांना खूप त्रास देऊ शकतो. आर्थिक समस्या आपल्या निर्माण होतील. नोकरीत पुन्हा पुन्हा समस्या निर्माण होतील. बदली होईल. सहकाऱ्यांसोबत समस्या निर्माण होतील, ज्यामुळे तुमचे मोठे नुकसान होईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार नाही. व्यवसाय करणाऱ्यांनाही अडचणी येऊ शकतात. त्यांचे खर्च वाढू शकतात. मीन रास. शनीच्या साडेसातीची दुसरी अवस्था अत्यंत क्लेशदायक मानली जाते. मीन राशीवर शनीची साडेसाती होणारी दुसरी अवस्था संपत्ती आणि करिअरशी संबंधित अनेक समस्या देईल.
आपली तब्येत बिघडू शकते. आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. व्यवसायात आपले नुकसान होऊ शकते. नवीन नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत राहाल. दुखापत होऊ शकते. अशा तऱ्हेने या तीन राशीवर शनीच्या साडेसातीचा विपरीत परिणाम होऊ शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.